नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि काल तुम्ही बघितलात की गौराई वगैरे कशी आणली गेली आणि प्रत्येकाच्या घरोघरी गौरी आणल्याने. तर आज गौराईचो ओवसो भरण्याचा आज कार्यक्रम म्हणजे पारंपरिक अशी कोकणातील एक प्रथा असा. तर खास नवविधू म्हणजे असत ना, ज्यांचं नवीन लग्न झाला त्यांच्यासाठी ह्यो खास गौराईचो सण ह्यो मानलो जाता. आणि जे विवाहित महिला असत ना त्यांच्यासाठी सुद्धा एक सुंदर असो एक गौराईचो एक क्षण असता. तर तो मी तुमका आज दाखवलेला असेल. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार असो की ओवसा वगैरे परंपरा कोकणातील कशी असतात. तर महाराष्ट्रामध्ये तुमका गणपतीमध्ये ही ओवसाई आपलो ह्यो सण ह्यो भोग गावता आणि ओवसो कसो काय भरणार आहोत तो मी तुमका या व्हिडिओमध्ये दाखवणार असेल. तर चला तर मग बघूया पुढे पुढे कशी काय प्रोसेस असतं आणि कसे काय ओवसे वगैरे भरणार आहोत आणि पाना वगैरे लावतात. तर दोडक्याची पानं, करंद्याची पानं अशी गणपतीच्या समोर वगैरे लावतात. तर तुमका मी दाखवते पूर्ण कशी काय लावलेली असतात ती. तर मंडळी मी तुमका आता दाखवणार असं की कोकणातील गौराईचो ओवसो कसो भरलो जाता आणि ओवसा ही पारंपरिक प्रथा कोकणात कशी काय पुजली वगैरे जाता, म्हणजे कसो काय गौराईचो सण हे साजरो केलो जाता ते मी तुमका दाखवते आता. तर आपण आता आतमध्ये जाऊन गणपतीकडे बघूया की कशी काय मांडणी वगैरे केलेली आहे पानांची वगैरे. तर तुमका मी दाखवते आता आतमध्ये जाऊन गणपतीकडे. तर मंडळी मी आता इले गणपतीकडे आणि पहिला तुमका गणपतीचं आधी दर्शन घडवते पहिलं. तर मंडळी सर्वांनी आधी सर्वांनी प्रथम आधी गणपतीचं दर्शन घ्यावा. तर आता मी तुमका दाखवते की ओवसो ह्यो कसो भरला जाता आणि ओवसो ह्यो पारंपरिक प्रथा कोकणातील कशी आहे ती. तर आता तुम्ही माझ्यासमोर बघू शकता विविध प्रकारची पानं वगैरे असत, म्हणजे कांद्याची पानं, दोडक्याची पानं आणि हळदीची पानं असे विविध प्रकारची पानं असत. आणि हे इकडे तुम्ही बघू शकता ओवसे वगैरे इकडे भरलेले असत, हे तुम्ही बघू शकता. तर मंडळी मी तुमका दाखवलंय की आता ओवसे वगैरे कसे भरतात वगैरे आणि कशी काय तयारी असतात ती. तर आता सगळी महिला म्हणजे जे सुवासिनी मंडळ महिला मंडळ असतात ते सगळे एकत्र कुवा टायमावर जाणार आहेत आणि त्यानंतर ओवसो वगैरे भरणार आहोत. तर मी तुमका आता दाखवतोय कशी काय आमचा देऊळ आहे कुवाचा. तर तुमका मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलंय कुवाचा मंदिर कसा आता. तर आज मी तुमका दाखवणार असं हिरवाईत सुंदर असं हे ओवसो ओवसाचा कार्यक्रम पार पाडणारा. तर बघूया पुढे जाऊन. तरी आता सर्व आमच्या वाडीतील ना सगळे महिला सुवासिनी सगळे महिला असतात ते सगळे आता एकत्र येऊन कुवा टायमावर जातात. तर आता समोर माझ्या बघू शकतास. तर बाकीची मंडळी अजून वरती जाऊन पोहोचली आहेस कुवाच्या मंदिराकडे. तर आता ही सगळीजणं एकत्र येऊन तिकडे पूजा वगैरे करणार आहोत.
तर मंडळी आता ही सगळी जण आता ओवसो घेऊन कुवाच्या टायमाक जातात आणि तुम्ही बघू शकतास हिरवईसून आता अशी वाट हा कुवाच्या टायमार जाऊ.
इला इला यावा यावा यावा.
कोण आवाज
फटाके कोणते लावायचे?
ते माचीस बॉम्ब ह्याचे फटाकडे आणले ना ते आणतात ना आणते.
काय सांगतो मामान
हो हा बघ कसं
लांब कसला ए बाबा, कसं काय मधी मधी माझ्या ह्याच्यावर फटाकडी उडावली ना.
ते त्याच्या पासून लांब जा नाही ना.
एक
नाही जमत बाबा.
ए खायला लवकर या.
पहिली पण होते. पहिल्यानं
तर मंडळी आता आम्ही आमच्या कुवाच्या मंदिराकडे पोहोचतो. तर त्या अगोदर तुमका दाखवते अशी वाट दाखवले. तर वाट जरा डेंजर हा, कारण पूर्ण घाटीसारखी आहे, वर चढून आमका कुवाच्या टायमावर यावचा लागता. तर मंडळी आता माझ्या समोर तुम्ही बघू शकता हिरवळ वगैरे, तर झाडा वगैरे इकडे पडली होत तिकडे समोर. तर मंडळी जरा वाटेत जरा झाड वगैरे पडला, पण बघू शकतास आमच्या कुवाच्या टेंबावरचा परिसर. आणि आज सगळे महिला मस्तपैकी नटन दटान आज यो ओवसाचो कार्यक्रम तो मस्तपैकी साजरो करणार आहेत.
तर मंडळी मी आता कुवाच्या मंदिराकडे पोहोचलोय आणि आता सगळे महिला मंडळ मस्तपैकी जमले आहोत. तर आता तुमका मी दाखवते की कसं काय पूजन वगैरे चालू आता. तर थोडी मंडळी इकडून येता समोरून माझ्या, तर थोडे जण इकडे पूजन करतात.
एक वेळ मध्ये
हे पकडा आता, हे पकड.
मम्मी त्याच्या खाली ना.
ओ हो हो हो, अटकलंय.
तर मंडळी आता माझ्या समोर तुम्ही बघू शकतास की सुंदर अशी पूजा वगैरे केली जाते कुवाच्या डोंगरावर. तर मंदिर असा इकडे या साईडला असा तुमका मी दाखवतोय. मंदिरात सगळी एकत्र येल्यावर दाखवतोय मंदिर सुद्धा आतमधून.
आणि मंदिराच्या आजूबाजूला तुम्ही बघू शकता ही पूर्ण सगळी हिरवळ आणि हिरवळीत असा या ओवसा पूजन ह्यो सण साजरा होता सुंदरपैकी.
ना
तर मंडळी माझ्या तर तुम्ही समोर बघू शकता महाराष्ट्रातील कोकणामध्ये असं पारंपरिक एक प्रथा तुम्ही बघू शकता ओवशाची. तर सुंदर अशी एक प्रथा असा आणि सगळे महिला सुवासिनी एकत्र येऊन ही प्रथा मस्तपैकी हे करतात, साजरी करतात. तर एक ओवशाचा सण तुम्ही बघू शकता गौराईचो. तर इकडे आमचा कुवाटेमाचं मंदिर आहे, तर तुमका मी दाखवलंय. तर आणि या साईडला इकडे गवत वगैरे असता आणि या साईडला इकडे होळी असत, जिथे उभे असत तिथे असत होळी आमच्या समोर तुम्ही बघू शकतास.
ठीक आहे.
तर इकडे ही एक तुळस असा, तर खाली सुद्धा पूजन केलं जातं त्या साईडला समोर
योग लागा आणि चालली
आणि इकडे सुद्धा पूजन केलं जातं. तर इकडे गवदेव केलं जातं, म्हणजे ब्राह्मण भोजन वगैरे असता गवदेव तो इकडे केलं जाता एकत्र मिळून.
हळू हळू काय का करा, हळू करा,
माझ्याकडे
हळू
हला हला काय बरं आहे ना?
होय, सगळा बरा.
या रात्री चांगले काका काल येली ना काकांका सांगून झाला.
हा आज आज नाही अगरबत्ती पेटव कोई. आज पण ना
हम्म
उद्या लावता.
हम्म.
किती पेटवू
आणि डाउनलोड मारू आज दुपारी मारू
नको, नंतर लावूया. हे लाव नंतर आतमध्ये
वडा खाली नेट भारी थंयच काका जाऊन बसले.
हा बत्ती लागेल टाकलंय तुम्हाला.
नाही तर काका मारता
अगरबत्ती दे
लक्ष्मी फोन घेतला माहिती तुका?
नाही
तो फोटो खालच्या मोबाईलात काढला.
नाही नाही घे येऊ ना येऊन गेल.
तडे तडे होते
हा.
आणि गेली त्याला.
दोन
मला पण द्या ग.
तर मंडळी आता थोड्या जणांची पूजा झाली आणि थोडे जण तिकडे पूजा करतात. तर आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये आणि आतमधून तुमका मी दाखवते पूजा वगैरे.
टाकाय व्हिडिओ मध्ये करत आहे काल. ओके.
ह्यो बघ पिंटो, पिंटो नंबर तीन.
व्हिडिओ बनवता.
बनवला.
आता पाणी आता असता म्हणून तो आवाज येतात. आवाज येतात.
तर मंडळी, व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत हे व्हिडिओ शेअर करा. तर मी थोडक्यात तुमका कोकणातील एक वंशाची पारंपरिक प्रथा एक दाखवण्याचा एक प्रयत्न केला आहे. तर नक्की चॅनलवर इलास ना कोण तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ह्यो व्हिडिओ नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.